या ठिकाणी एक विशेष असा सत्कार होत आहे. प्राध्यापक दिनेश गुंड, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच प्रथम श्रेणी, शिवछत्र शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित, राज्यस्तरीय पंचवीस पुरस्कार प्राप्त असे हे प्राध्यापक दिनेश गुंड. मी श्रीरंग पडवळ सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा एक विशेष सत्कार करावा. प्राध्यापक दिनेश गुंड सर सत्तावन्न देशात साठहून अधिक आंतरराष्ट्रीय स्पर्धेत तांत्रिक अधिकारी म्हणून काम करणारे महाराष्ट्रातील या ठिकाणी सोपान कटके सर, त्याचबरोबर कलंत्री सर यांनीही पुढे यायचं आहे.
चौतीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीस यामध्ये आपण एक विशेष सत्कार करत आहोत. प्राध्यापक दिनेश गुंड, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच प्रथम श्रेणी, शिवछत्रपती पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. राज्यस्तरीय पंचवीस पुरस्कार त्यांच्या नावावरती आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी सहाय्यक क्रीडा अधिकारी पडवळ साहेब, कलंत्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीचं या ठिकाणी स्मृतिचिन्ह त्यांना प्रदान करण्यात येत आहे. पंचवीसहून अधिक आंतरराष्ट्रीय खेळाडू तर शंभरहून अधिक राष्ट्रीय खेळाडू त्यांनी घडवलेले आहेत.
जोक स्पोर्टच्या पोलीस खात्यात शंभरहून अधिक महिला कार्यरत आहेत.
S I, P S I, police हवालदार, त्याचबरोबर all India police wrestling competition, Maharashtra police games या स्पर्धांना त्यांचं नेहमीच योगदान राहिलेलं आहे. प्राध्यापक दिनेश गुंड, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच प्रथम श्रेणी तसेच शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित यांचा या ठिकाणी <clears throat> हृदय असा सत्कार झालेला आहे.
सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आभार. पुढील कुस्ती सुरू करायची आहे. धन्यवाद.
नाही ना,
चला Aamir Abdul red costume, Pradeep Gore blue costume. चला
त्या ते नाही नाही ते काय हे ते आहे ना इथं आलेले आहे, ते इथं होत्या मास्तर म्हणून आणि आता ते अधिकारी म्हणून ते अमरावतीला ते इथं आलेले आहे ते याच्याचसाठी एम एस पी जीला.
ते बाई का कशासाठी आले ते? पण ते पडवळ साहेब म्हणजे ते काय म्हातारा आवाज वाटतोय अजून कुठेतरी बाई बोलली ना आणि म्हणले ते आयोजक आहेत, हे ते काय बोला बोलायचं कोणाची आमिर आणि प्रदीप.
आमिर प्रशिक्षण संचालनालय इन रेड कॉस्ट्युम आणि प्रदीप नवी मुंबई कॉस्ट्युम या दोघांचा या ठिकाणी सामना.
वाव,
Free style sixty one K G आणि
अरे शबास.
हनुमान जम घेत या ठिकाणी दोन पॉइंट मिळवलेले आहेत.
कोणी ब्ल्यू कशू
आमिर आमिर प्रशिक्षण संचालन संचालनालयाचा हा खेळाडू
त्याच्याबद्दल बोलू द्या मला. प्रशिक्षण संचालनालय येथील आमिर हे खेळाडू अतिशय जोशपूर्ण खेळ त्यांनी आतापर्यंत दाखवलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
मजबूत पकड आणि भारंदाजचा प्रयत्न, भारंदाज
छातीचा कोट, ओ हो, अरे ताकद लय आहे त्याच्यात.
अतिशय दर्जेदार असा हा परफॉर्मन्स रिअली ॲप्रिसिएबल आणि टेन झिरो विजयी आमिर, अभिनंदन.
आमिर अब्दुल विजय झालेला, अभिनंदन.
खेळाडू
टेक्निकल सुपरिऑरिटी.
या ठिकाणी उपस्थित आहेत श्रीराम पडवळ,
क्रीडा अधिकारी
क्रीडा अधिकारी Sopan Katke, secretary wushu, Bajirao Kalantri coordinating officer यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा.
खेडेकर साहेब.